त्यांनी एकेरी एकदा नव्हे तर दोनदा उल्लेख केला असा काँग्रेसचा जिल्हाध्यक्ष याचा निषेध करण्यासाठी सर्व शिवप्रेमी या ठिकाणी आलेले आहेत सर्व शिवप्रेमींनी त्याचा निषेध व्यक्त केलेला आहे मी प्रशासनाकडे एक विनंती करतो की अशा समज लवकरात लवकर गुन्हा दाखल करून त्याला जेलमध्ये घालावं अरे सगळ्यांना मिळून जाईल आपण काल एक मिनिट एक आपल्या सगळ्या समाज माध्यमांमधून काल मध्ये देशाचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली त्यांच्याबद्दल एकेरीनं उल्लेख करत काही समाजकंटकांनी प्रचार करण्याचा प्रयत्न केला ती क्लिप आपण सगळ्यांनी ऐकली असावी ज्यांनी कोणी ती ऐकली असेल आपण कुठल्या समाजाचे आहोत कुठल्या धर्माचे आहोत आपण भारतीय आहोत हे सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि प्रत्येक भारतीयाला ती क्लिप पाहिल्यानंतर ते वक्तव्य ऐकल्यानंतर मला खात्री आहे त्या मस्तकात गेल्याशिवाय राहिली नसेल माझी आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून प्रशासनाला विनंती आहे असं दुष्कृत्य करणारे जे कोणी समाजकंटक आहेत त्यांना जेवढं कठोर शासन होईल ते योग्य राहील श्रीरामपूरची जी अधोगती झाली आहे त्याला जबाबदारच असे पदाधिकारी आहेत ते जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत का काय आहेत मला माहीत नाही माझ्याकरता ही व्यक्ती ही अस्तित्वातच नाही छत्रपतींचा काळ असता तर छत्रपतींची ख्याती होती ना ते स्त्रियांना शक्यतो कधी त्रास देत नसत ही व्यक्ती याची गणना मला वाटतं त्याच्यात करावी मात्र आजचा समाज वेगळा आहे आजच्या समाजाच्या भावना वेगळ्या आहेत आणि हे दुष्कृत्य करणाऱ्याला जास्तीत जास्त कठोर शासन झालं पाहिजे अशी आमच्या सगळ्यांची मागणी हे दुर्दैवाचं आहे तिथं सर्व पक्ष आम्ही एकत्र येण्याचा निर्णय घेतला केवळ महायुती म्हणून भाजप आणि राष्ट्रवादी नाही मात्र या घटनेचा निषेध करणाऱ्याकरता एकही काँग्रेस जण आलेला नाही याच्या यातून आपल्याला त्यांच्याबद्दलची एक, एक नकारात्मक भूमिका समाजाबद्दल श्रीरामपूरबद्दल अतिशय प्रकर्षानं दिसते याचा मी जाहीर तीव्र निषेध करतो आणि आपल्या सगळ्यांना विनंती करतो या श्रीरामपूरची परंपरा राहिलेली आहे आपण सगळ्यांनी आत्तापर्यंत गुन्हा गोविंदाने इथं राहिलेलो आहोत हे असे प्रकार करून निवडणुकीच्या तोंडावरती पराभव दिसत असल्यामुळे या अशा घटना अशा गोष्टी करतायत ज्यानं की इथलं वातावरण अजून बिघडलं पाहिजे समाजासमाज वाढलं पाहिजे आणि त्यातून यांना न होणारं मतदान झालं पाहिजे सुज्ञा मतदारांना माझी विनंती याला बळी पडू नका हे फसवे खोटाडे लोक आहेत यांना आता बंदोबस्त करून आपण कायमचं शिवाजी महाराजांचा पुतळा इथं होणं अपेक्षित होतं पण ह्या लोकांच्या कधी काही झालं नाही आणि आता पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटलांच्या माध्यमात छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभा राहिला आणि तेव्हापासून यांच्या पोटामध्ये दुखायला लागलं म्हणून हे जे वक्तव्य त्यांचे येतात ते त्या येत येतात कारण असणारा त्यांचा प्रश्न आज यांनी सोडवला गेलेला आहे आणि शिवप्रेमीच्या मनामध्ये असलेला शिवाजी महाराजांचा हा पुतळा इथं झाला आणि त्याचा अवमान करण्याचं काम यांनी केलं तर म्हणजे अपशब्द छत्रपतीमध्ये एकेरी उरलेत हा कोणताही शिवसैनिक किंवा कोणताही शिवप्रेमी सहन करणार नाही आणि म्हणून आज ह्या व्यक्तीचा निषेध करण्यासाठी सर्व शिवसैनिक शिवप्रेमी आम्ही इथे उपस्थित झालेलो आहोत खरं म्हणजे या लोकांना ज्या पद्धतीने सकाळी मारहाण झाली त्याचं सुद्धा मी समर्थन करतो खरं म्हणजे त्यांनी केलं मी असतो तर सुद्धा त्याला ठोकलंच असतं छत्रपतीबद्दल जो बोलेल त्याला सोडणार नाही ही भूमिका आमची आहे ही श्रीरामपूरची आहे ती भूमिका आम्ही पार पाडणार आहोत आणि ह्या निवडणुकीमध्ये ह्या हरामखोरांनी आमच्या छत्रपतीचा अशा पद्धतीचा वापर त्यांनी शब्दाचा करत असेल तर त्यांना ही जनता माफ करणार नाही अतिशय तीव्र संताप आमच्या ह्या लोकांच्या मनामध्ये मा आहे आणि ह्या राजकारणाच्या जा पलीकडे जाऊन आम्ही इथं उपस्थित आहोत आणि म्हणून मी सगळ्या जनतेला आवाहन करेन राजकारण बाजूला राहू द्या पण ह्या हराम आपल्या महाराजांचा अपमान केला त्यांना धडा शिकवा ही आपल्याला विनंती आहे काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षाने आपल्या सर्वांचा आणि महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवरायांचा अपमान केला श्रीरामपूरमध्ये नगरपालिकेची निवडणूक चालू आहे आणि हा जिल्हा अध्यक्ष अशा पद्धतीनं जर आपल्या दैवताचा अपमान करत असेल आणि त्यांना जर खऱ्या अर्थाने काँग्रेसवाल्या सर्वांना जर मनापासून लाज वाटत असेल तर त्या जिल्हा अध्यक्षासह त्यांचे सर्व जे उमेदवार आहेत त्यांनी या ठिकाणी छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याजवळ येऊन नाक रगडून छत्रपती शिवरायांची या ठिकाणी माफी मागितली पाहिजे आणि त्यांनी जर ही माफी मागितली नाही तर त्यांना आज एका जणांनी मारलंय रस्त्या रस्त्यात शिवप्रेमी त्यांना फटके देतील त्यांचं तोंड काळं करतील अशी प्रवृत्ती या महाराष्ट्रात खपून घेतली जाणार नाही जेव्हा जेव्हा महाराष्ट्रात छत्रपती शिवरायांचा अपमान करण्याचा प्रयत्न कोणी राजकारण्यांनी केला त्यांची धिंड काढून जनतेने त्यांना रस्त्यात नंग करून मारलेलं आहे हा इतिहास आहे हा या काँग्रेस विसरू नये असं मी या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं सांगतो आम्ही आता ठेजल्याशिवाय शांत बसणार नाही यामध्ये कुठलेही राजकारण नाही कुठल्याही निवडणुकीचा कोणताही प्रकार नाही एक ही एक प्रवृत्ती आहे आणि या प्रवृत्तीला या ठिकाणी आणि आपले आराध्य दैवते छत्रपती शिवाजी महाराज ज्यांच्या वारशामुळे आपण इथपर्यंत चालत आलेलो आणि एवढं साम्राज्य पाहतोय तर मला एकच म्हणायचं आहे या काँग्रेसच्या पप्पू गँगला की तुम्ही पप्पू गँगचे माणसं भारतीय जनता पार्टी राज्यात केंद्रात जिल्ह्यात तालुक्यात शहरात आणि प्रत्येकाच्या मनामनात तर या गोष्टीचं थोडस भान ठेवा आणि ते जो जोगवा आहे ना तुमचा मताचा तो नीट शिस्तीत मागा परत भारतीय जनता पार्टी करू नका धन्यवाद असा आहे की छत्रपती शिवाजी महाराज अखंड हिंदुस्थानाचं आराध्य आणि ज्यावेळेस काँग्रेसच्या लोकांसमोर तो हिजड्याची अवलाद छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव एकेरी पद्धतीनं घेतो त्यावेळेस हे बाकीचे खाली बसलेले हिजडे होते त्यांनी त्याला उसळीत मारली नाही आम्ही भारतीय जनता पार्टीकडून काँग्रेसच्या प्रत्येक उमेदवाराला बांगड्या पाठवणार आहे त्यांनी बांगड्या घालून घ्याव्यात आणि फिरावत असं मत मागताना कारण शिवाजी महाराजांच्या विरोधात बोलणाऱ्याला ते जर मारू शकत नाही तर त्यांनी बांगड्या घातला पाहिजे महाराजांचा एकेरी उल्लेख करून जो अपमान केला त्याचा मी श्रामपूर्व अशा वतीने निषेध करतो आणि अशी प्रवृत्ती ज्या दिवशीपासून शिवाजी महाराजांचा पुतळा उभा राहिला त्या दिवशीपासून काँग्रेसवाल्यांना ज्या दिवशी जे ज्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात शिवाजी महाराजांचं पुतळ्याचं उद्घाटन झालं तर त्या दिवशीपासून त्यांच्या पोटात दुखत होतं त्यांनी त्यामुळं शिवाजी महाराजांचा वेळोवेळी अपमान करणे हे त्यांच्या प्रवृत्तीत आहे त्यामुळं आपण सर्वांनी मिळून आज इथं आम्ही निषेध करतो आणि भावी काळात त्यांनी जे केलं हे त्यांना ज्यांनी ज्यांनी केलं हे जास्त प्रमाणात त्यांना लोक रस्त्यावर फिरून देणार नाही त्यांना कोणत्या सभेला जाऊन देणार नाही हे मी शिवप्रेमींच्या वतीने विनंती करतो आणि हे जे ज्यांनी मारहाण केली ह्याच्यात भाजपचाही कुठलाही संबंध नाही आमच्या संघटनेचा कुठलाही संबंध नाही ज्यांनी मारलं त्यांनी स्वतः कबुली दिलेली आम्ही का मारलं कशासाठी मारलं हे तो शिवप्रेमी होते ते त्यांना ते आवडलं नाही त्यामुळे त्यांनी मारले पण जे एकेरी उल्लेख ते शिवाजी महाराजांचा केला तर त्याला त्याला म्हणून आम्ही सर्वजण भाजप असे सर्व राष्ट्रवादी भाजप आम्ही निषेध करण्यासाठी तो आलो आहे धन्यवाद लोक येतात जातात राजकारण राजकारणाच्या जागेवर असतं काल एका काँग्रेस नेत्याने त्यांची पोळी भाजून घेण्यासाठी जो शिवाजी महाराजांचा एकेरी उल्लेख केला त्याचा मी जाहीर निषेध करतो काँग्रेस नेत्यांना आव्हान करतो अशा हरामखोराला काँग्रेसमध्ये ठेवू नये त्याची तातडीने हकालपट्टी करावी तसेच मुस्लिम बांधवातर्फे मी जाहीर निषेध करतो रमपूर शहरामध्ये अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या बाबतीमध्ये काल एका काँग्रेसच्या समाजकंटकाने ज्या शब्दामध्ये एकेरी शब्दात उल्लेख केला अशा समाजकंटकाचा प्रथम करतो आणि आता मला या निमित्ताने एक सांगायचं आहे की श्रीरामपूरच्या जनतेला आता धर्माचा द्वेष आणि समाजकंटक जे आहे ते जनतेसमोर आलेले आहे आणि अशा समाजकंटकांना आणि धर्मद्वेषी लोकांना आता श्रीरामपूरच्या जनतेने धडा शिकवला पाहिजे काय वाटतंय आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं ज्यावेळेस लोकार्पण झालं तेव्हा हेच लोकांच्या नजरेमध्ये यांना छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल प्रेम असल्याची भावना दाखवत होते आणि आत्मक्लेश आंदोलन करत होते तर मला आता या लोकांना सांगायचं आहे का तुम्हाला जर खरंच छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल तर प्रेम असेल आणि तुमची भावना जर असेल तर मला या निमित्ताने सांगायचं आहे का आपली आता छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल अस्मिता महत्वाची आहे का राजकारण महत्वाचं आहे आणि सकाळी आज काँग्रेसचे जे आमदार आहेत त्यांनी सकाळी एका बेटमध्ये सांगितलं की आता आम्ही नगरपालिकेच्या इलेक्शन मध्ये बहिष्कार टाकणार आहे आता मला या काँग्रेसच्या आमदारांना एकच आवाहन करायचं आहे या निमित्ताने का आता तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल जर अस्मिता असेल तर आपण आपल्या लोकप्रिय आमदार म्हणून आपण या तालुक्यामध्ये निवडून आलात आता आपण आता लोकप्रियता तुमची दाखवायची आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल आपल्याला आता प्रेम दाखवायचं आहे तर आता आपण त्वरित आपल्या आमदारकीचा राजा शिवप्रेमींच मी भारतीय जनता पार्टी युवा युवा मोर्चाच्या वतीने समर्थन करीत आहे आणि अशा समाजकंटकांना भर चौकामध्ये आता शिवप्रेमी ठोकल्याशिवाय राहणार नाही मध्ये कुठेतरी नामदार विखे पाटील माझे पाटलांचं नाव घेतलं काय वाटतं समजा आपण जर बघितलं तर राज्यामध्ये नगरपंचायतीच्या नगरपालिकेच्या निवडणुका चालूच आहे तसंच श्रमपूर शहरामध्ये सुद्धा निवडणुका चालू आहेत ज्यादी प्रवृत्तीच्या या औरंगजेबाच्या अवलंबी काल छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान केला दोन वेळा त्यांचा इकडे उल्लेख केला आणि आता त्या ठिकाणी ते नामदार राधाकृष्ण विखे पाटलांच्या कुंड्यांनी केलं असा त्यांनी उल्लेख केला असं मला कळालं आपल्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की शिवप्रहार ही हिंदुत्वादी संघटना आहे आणि त्यांनी स्वतः स्टेटमेंट देऊन एक लाईव्ह व्हिडिओ काढून व्हॉट्सअप आणि फेसबुकला टाकलेला आहे आणि ते स्वतःहून फुलटेशनला गेलेले आहेत आणि त्यांनी सांगितलं की आम्ही शिवप्रेमी आहोत आम्ही हे सहन करून घेणार नाही यांनी छत्रपतींचा अवमान केला म्हणून आम्ही त्याला ठोकून काढलेला आहे आणि आम्ही जामीन सुद्धा घेणार नाही त्याच्यामध्ये नामदार साहेबांचा कोणताही संबंध नाही विनाकारण त्यांचं नाव घेऊन ही मताचा जोगवा लोकांकडे मागत आहेत असं काही आता होणार नाही आणि शिवप्रेमी आता ऐकल्याशिवाय राहणार नाही या श्रीरामपूर शहरामध्ये काल सायंकाळी श्रीरामपूरच्या वार्ड नंबर फोर्ड मध्ये एक सभा झाली या सभेमध्ये काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष हिंदुस्तानचा अखंड हिंदुस्तानचा आराध्य दैवत असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल त्यांनी अपशब्द वापरले अपशब्द वापरल्यानंतर तो व्हिडिओ संबंध श्रीरामपूरवर पसरायला लागला त्याच्यानंतर या काँग्रेसने छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल अपशब्द काढले त्यांनी माफी मागायचा सोडून त्यांनी एक दुसरा व्हिडिओ व्हायरल केला की सदर व्हिडिओ खोटा आहे अशा प्रकारचा तोटा आणि पसरवायची सुरुवात त्यांनी केली आता ते आत्मक्लेश करायला बसले आत्मक्लेश करायला सुद्धा नगरपालिका समोर जाऊन बसले नगरपालिका समोर जाऊन आत्मक्लेश कसला करताय की व्हिडिओ खोटा आहे म्हणून अरे तो सदर व्हिडिओ सात मिनिटांचा व्हिडिओ संपूर्ण व्हिडिओ आमच्याकडे त्या व्हिडिओ मध्ये सदरपणे दिसत आहे की तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा एकेरी उल्लेख केलाय अपमान केलाय अरे ज्यांना अपमान केलाय त्यांनी तरी मागणी मागायला पाहिजे होती अख्खी अख्खी काँग्रेस पार्टी त्यांच्या मागे उभी राहून या गोष्टीचं समर्थन करताय अरे त्यांच्या मध्ये उभ्या असणाऱ्या आपल्या नामर्द हिंदूंना सुद्धा कुठेतरी लाज वाटायला पाहिजे की ज्या दैवताचा आपण अपमान झालाय त्या जा दैवताचा अपमान झालाय आणि त्या माणसाचं समर्थन करण्यासाठी आपण उभा राहतोय छत्रपती शिवाजी महाराज राजकारणाचा विषय नाहीये छत्रपती शिवाजी महाराज आमच्या अस्मितेचा विषय छत्रपती शिवाजी महाराज आमच्या तत्वांचा विषय छत्रपती शिवाजी महाराजांच्या धोरणांचा विषय ज्या महाराजांच्या विचारांवरती आम्ही चालतो ज्या महाराजांच्या विचारांवरती आम्ही बोलतो त्या महाराजांचा अपमान जर तुम्ही केला असेल तर श्रीरामपूर कदा श्रीरामपूरकर कदापि त्याला खपून घेणार नाही आणि नुसते श्रीरामपूरकर नाही श्रीरामपूरकरांनी निषेध केलाय हा वणवा महाराष्ट्रावर पेटल्याशिवाय राहणार नाहीये विषय राजकारणाचा नाहीये राजकारण निवडणूक सगळ्या गोष्टी बाजूला सोडून द्या राजकारणाचा विषय ते करतायत राजकारणाचा विषय काँग्रेस करत आहे काँग्रेस धळढळीतपणे दाखवून देते की ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या विरोधात म्हणजे एकेरी उल्लेख केला त्यांना पाठीशी घालून अल्पसंख्याक समाजाची मतं मिळवण्यासाठी जर अशा सा पद्धतीचं राजकारण काँग्रेस खेळू पाहत असेल ना हे श्रीरामपूरची जनता त्यांना कदाचित माफ करणार नाही आणि एक गोष्ट मला पत्रकारांना पण ध्यानाला आणून द्यायची आहे या ठिकाणी सगळ्या पक्षाचे लोक या श्रीरामपूर मध्ये स्वतःला हिंदुत्वाचा अजेंडा म्हणून घेऊन मिरवणारे आणखी एका पक्षाचे उमेदवार उभे कुठे निषेध केला होता त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या त्यांच्या कोणत्या कार्यकर्त्यांनी निषेध केला या गोष्टीचा विचार केला पाहिजे म्हणजे काँग्रेसची बी टीम श्रीरामपुरात पुढे अस्तित्वात हे पण बघितलं पाहिजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या झालेल्या या घटनेचा आम्ही तीव्र शब्दामध्ये निषेध करतो जय हिंद जय महाराष्ट्र जय श्रीराम जा छत्रपती शिवाजी महाराज की